नमस्कार मंडळी, आज खूप दिवसातून मी व्हिडिओ घेऊन येते आहे आणि तुम्हाला आमच्या शेताजवळचा ओढा दाखवणार आहे. खूप खळखळ पाणी वाहत आहे. यंदा पाऊस खूप झाला आहे आणि सगळ्या शेतात तर पाणी आहेच आहे, पण साईडने कसा ओढा वाहतोय ते दाखवते मी. खूप छान वाटतंय, खळखळ खळखळ आवाज येतोय पाण्याचा. जवळ गेला की तो दाखवते मी आवाज पण आणि सुंदर पाणी. पहा तिथे बंधारा दिसतोय पुढे, तिकडे जायला थोडं अडचणीचं आहे. त्या बंधाऱ्यावरून पाणी पडतंय. आणखी पलीकडच्या शेतात पण बंधारा आहे. आणि हे पहा पाणी मस्त वाहत आहे स्वच्छ. बायका येतात तिथं कपडे वगैरे धुवायला. खूप मोठा ओढा आहे, ही छोटीशी नदीच म्हणावं लागेल. इतकं सुंदर वाटतं इथं. मी आली आहे बरीचशी खाली उतरून आता, चिकनाई आहे पण अगदी नदीसारखंच वाटतंय वातावरण. तसं मध्ये खोल आहे पाणी. हां, बंधाऱ्याचा आवाज येतोय छान. खूप दुर्मिळ दृश्य झालंय. तसं या भागामध्ये पाऊस कमी आहे, पण यंदा खूपच झाला शेवटच्या मागच्या आठवड्यामध्ये. त्यामुळे हे वातावरण खूप छान झालेलं आहे. इव्हिनिंग झाली आहे आणि त्यावेळेला मी आली आहे खास इथं. म्हटलं चला व्हिडिओ करूया आणि पाहूनही येणं होईल. तिची इच्छा आहे पण रिस्की असतं पाण्यामध्ये, शेवाळ आहे ना, पाय घसरण्याची भीती असते, त्याच्यामुळे मी <laughs> लांबूनच आहे. सोबत कोणी असतं ना तर नक्कीच उतरले असते, पण आता उतरणं नाही शक्य नाही आहे उतरणं. ट्राय करते. हां, इथे खोल आहे खड्डा, पण पाणी प्रदूषितच असतं हे, त्यामुळे जरा मुश्किलच आहे उतरणं. नाही उतरत मी पाण्यामध्ये, नाही तर पाण्यात खेळायची मजा येते लहान मुलांच्यासारखं. खूप वेळची बसले इथं, जवळजवळ एक तास झाला, पण घरी जावंसं काही वाटे ना आता. <laughs> खूप छान वाटतंय, शांत मंद मधुर खळखळ खळखळ आवाज, आणि इथून मात्र मस्तपैकी बसावंसं वाटतंय, जावंसं काही वाटत नाहीये. पण आता नेमकी संध्याकाळ व्हायला लागली आहे, आता मी निघते.